असं दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये. एक तर आजही लोकांना गेले कित्येक वर्ष shivsena सत्तेमध्ये असली, म्हणजे आपण एकोणीसशे शहाण्णव पासून ते आजपर्यंत म्हणजे दोन हजार बावीस एकवीस पर्यंत ही shivsena सत्तेत होती. त्याच्यामुळे लोकांना सवय लागली आहे की शिवसेनेच्या नगरसेवकाकडे जाऊन कामं करून घ्यायची. बरेचसे नगरसेवक आजही त्यांना जो लोकांची कामं करण्यासाठी निधी लागतो किंबहुना बाकीच्या गोष्टी लागतात, हा निधीची अडचणीचा लालूच दाखवून की आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला निधी देतो, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला एवढे पैसे देतो. आता जे या पैशाला बळी पडतात ते तिकडे जातात. जे पैशाला बळी पडत नाहीत, ज्यांना असं वाटतं की मी पैशाच्या शिवाय देखील लोकांची सेवा करू शकतो, ते आजही शिवसेनेबरोबर ठाम आहेत. पुन्हा आपण सगळं एकंदर पूर्ण तपशील बघा, जे नगरसेवक निवडून गेलेले तिकडचे कार्यकर्ते गेलेत का त्यांच्याबरोबर? तर नाही. रात्री गपचूप जातात, ठाण्यात जातात, झेंडा पकडतात, फेसबुकला टाकतात. यापेक्षा असे वॉर्डात मोठे कार्यक्रम घेऊन, वॉर्डात असा कुठला एखादा कार्यक्रम घेऊन प्रवेशाचा, असं कुठे झालेलं नाही. हे सगळे लपत छपत गेलेले आहेत. परत शिवसेनेचा एकंदर गेल्या सगळ्या निवडणुकीचा तुम्ही पॅटर्न बघितला तर shivsena पन्नास ते पंचावन्न टक्के नगरसेवक हे प्रत्येक निवडणुकीत बदलतच असते. त्यामुळे ह्या बदलाची आम्हाला सवय आहे आणि आमचा जीव कशात आहे? आमचा जीव कार्यकर्त्यांमध्ये. आणि जोपर्यंत कार्यकर्ता हा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाबरोबर आहे तोपर्यंत आम्हाला चिंता करायचं कारण नाही.